राहिला? वैकुंठ सोडून देव धरणीवर आला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला? ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. राम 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 राम. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तुळसीहार गळा कासे पीतांबर, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळसीहार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नामस्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दत्त गुरूंचे नामस्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राना. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नै ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळे नाही मात. प्राही प्रतली तेतकै साहित, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त यौनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊन या आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, आरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव.
कालीन लोटांगण वधीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रियस्वा करोमि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय, मुळे महाराज की जय, श्री आलसीनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावानं चांगभलं, वनगा शिलिंगाच्या नावानं चांगभलं, आई मायका देवीच्या नावानं चांगभलं, श्री माळिंगरायाच्या नावानं चांगभलं, मरुगबाईच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावानं चांगभलं, वनका शिलिंगाच्या नावानं चांगभलं, आई मायका देवीच्या नावानं चांगभलं, श्री माळिंगरायाच्या नावानं चांगभलं, मरगुबाईच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, काळूबाईच्या नावानं चांगभलं, भैरवनाथाच्या नावानं चांगभलं. बोला बोला थुरबानाथाच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. शंभो शिवशंकर, हर हर महादेव. जय बाळूमामा, जय श्रीराम.